ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी आणि भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर व राम सातपुते यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात जास्त मतांनी ह्या भागातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधून, सभासदाशी संवाद साधून, आपल्या पार्टीतल्या सर्वांना भेटून त्या ठिकाणी ह्या गोष्टी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला पुढं करता येतील आणि जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गाठीभेटी घेतोय, बैठका घेतोय आणि त्या ठिकाणी मताधिक्य कसं देता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय.
यंत्रणा कामाला लागली सगळी.
हो, सगळी आमची सगळे सहकारी, सगळे सोबतचे लोक, आपला सगळा असणारे सवंगडी सगळेजण आता एक दिलानं कामाला लागलेत आणि त्याचा रिझल्ट उद्या 4 तारखेला तुम्हाला दिसेल.
मताधिक्य वाढेल.
नक्कीच वाढेल, नक्की खात्रीनं वाढेल.
काल करकंबमध्ये निंबाळकर साहेबाची सभा झाली, यावेळी देखील त्यांनी म्हटलं की अभिजीत पाटील हे आमचे मित्र आहेत, जुने सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी आल्यामुळं आमचा आता मताधिक्य वाढणार आहे, लीड वाढणार आहे, आनंद उत्सव होत आहे. काय वाटतं?
नक्कीच हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सभासद आणि विठ्ठल कारखान्याची पार्टी ही आत्तापर्यंत जे जे काही निर्णय घेत असताना आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन आम्ही सगळ्याची बैठक घेतली आणि सगळ्याच्या बैठकीनुसार हा निर्णय झाला आहे. त्यामुळे सर्वांच्या एकमतानं निर्णय झाल्यामुळं त्या एकमतावरती सगळेजण ठाम राहतील आणि नक्की उद्याच्या ह्याच्यामध्ये आपला विजयाचा वाटा मोठा असेल हे सगळ्याला सिद्ध करतील.